भूक लागली असेल तर? भूक लागली विचारलं तर आवाज कमी आला. भूक लागली का? या नवचेतना युवा शिबिरासाठी समारोपाच्या कार्यक्रमाला उपस्थित सन्माननीय Shramjeevi Sanghatanaचे अध्यक्ष रामभाऊ वारणा, माजी अध्यक्ष सन्माननीय वेणुताई सतपाळ साहेब, जे आपले आपल्याला नेहमी मदत करणारे, आपले हितचिंतक असे सतपाळ साहेब, आपल्या Shramjeevi Sanghatanaचे जनरल सेक्रेटरी सन्माननीय बाळाभाऊ विजयभाऊ, पालघर जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय सुरेश भाऊ, मी सर्वांची नावं घेत नाही पण सन्माननीय व्यासपीठ, खरं सांगू तुम्हाला, हे मनोगत व्यक्त करायला ना मी मागून घेतलंय की मला बोलायचंय. तुम्ही सगळ्यांनी म्हणजे बऱ्याच जणांनी आणि सगळ्यांनाच वाटतं, म्हणजे उदाहरण देईन की मयंक इथे बोलला, मयंकने भाऊंचं नाव घेतलं. खरंच म्हणजे भाऊंची खूप इच्छा होती, मला हेच सांगायला तुमच्याशी बोलायचं होतं भाऊंना. आपले जे सर्व प्रशिक्षक आहेत त्यांच्याशीही भाऊंना बोलायचं होतं, पण थोडस त्यांची तब्येत बिघडल्यामुळे त्यांना हॉस्पिटलमध्ये जावं लागलं, रात्रीच गेले ते. पण भाऊंची खूप इच्छा होती की तुमच्याशी बोलावं आणि मला तर असं वाटत होतं की भाऊंनी तुमच्याशी बोलायला पाहिजे होतं. मी प्रयत्न करेन की जर आत्ता भाऊंना म्हणजे येतात, माझी खूप इच्छा होती की भाऊंनी तुमच्याशी बोलावं, म्हणून मी खरं म्हणजे मला हे आवडलं नाहीये, कारण ज्या भाऊंनी हे सगळं आपल्यासाठी घडवून आणलेलं आहे ते जर आपल्यामध्ये उपस्थित नसले तर चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. आणि म्हणून मी माझं म्हणजे खरं म्हणजे मी मागून घेतलं, मी दमयंती ताईंना बोलवलं की नाही मला दोन शब्द बोलायचंच आहे, मला बोलायचंच आहे. आणि खास करून मला भाऊंचं इथे आभार मानायचे आहेत की ही अशी संधी आम्हाला सगळ्यांना तुम्ही दिली. मी जरी शिबिराची प्रमुख असले, शिबिरांची आता ज्या शिबिराचा प्रमुख निलेश भाऊ आहे, पण मी जरी शिबिरांची प्रमुख असली तरी प्रत्येक शिबिरामध्ये मला काय ना काय शिकायला मिळतं. आपल्यापैकी अनेक जणांनी सांगितलं की शिकलं पाहिजे, आपल्याला मार्गदर्शक जे लाभले, आपले कार्यकर्ते लाभले, आपले जुने कार्यकर्ते आले, त्यांनी सुद्धा आपल्याला सगळ्यांना सांगितलं की शिकणं महत्वाचं आहे. आम्ही शिकलो नाही तर तुम्ही शिका, शिकणं महत्वाचं आहे. माणूस हा आयुष्यभर शिकतच राहतो. आणि या पाच दिवसामध्ये तुम्ही सर्वांनी आम्हाला खूप शिकवले, मला तरी खूप शिकवले, खूप साऱ्या गोष्टी मी तुमच्याकडनं शिकलेली आहे, खूप बरं वाटलं. आणि ही अशी शिबिरं प्रत्येक वेळेस व्हावी म्हणून मी सर्व कार्यकर्त्यांना पण विनंती करेन की आपली मुलं कुठेतरी चार चार जण पाच पाच जण मोटरसायकलवर जाताना क्रिकेटच्या बॅट्स घेऊन आणि जात असताना अनेक वेळा अपघात वगैरे होतात. लग्नामध्ये जातात, चांगलं आहे, नाचणं गाणं ह्या सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत, करावं ते, ती एक कला आहे. पण व्यसनाधीन होणं हे खूप वाईट आहे. अनेक बातम्या आपल्याला ऐकायला मिळतात आणि ही मुलं जी आहेत ती तुमच्यासारख्याच तुमच्या वयाचीच असतात. ती मोटरसायकलवर जाणं, जोरात गाडी चालवणं, व्यसनाधीनता येणं, ह्या सगळ्या गोष्टी मुलांमध्ये येतात, त्या येऊ नये म्हणून हे जे शिबिर हे संस्कार शिबिर आहे. इथे अनेक गोष्टी तुम्हाला मिळतात, अनेक गोष्टी कदाचित तुम्हाला त्याचा कंटाळा येईल, पण सकाळी साडेसहाला उठून प्रार्थनेला बसणं हा संस्काराचा भाग आहे. खेळणं हा तुमच्या शारीरिक, तुमची शरीराची चांगली वाढ हवी, तुमच्या बुद्धीची चांगली वाढ हवी हा भाग आहे. तुमचं शैक्षणिक शिक्षण चांगलं व्हावं त्याच्यासाठी नवीन नवीन गोष्ट गोष्टी शिकणं हा तुमचा शैक्षणिक भाग आहे. ह्या सर्व गोष्टी इथे होतात आणि हे सन्माननीय भावांमुळे होतंय आणि ते मला तुमच्या समोर मांडायचं होतं, म्हणून मी हा चान्स घेतला. मी पुन्हा एकदा सगळ्यांचे तुमचे आभार मानेन, तुम्हाला धन्यवाद देईन की तुम्ही या पाच दिवसासाठी इथे आलात. मला माहित नाही काय रडायला येते, पण खरंच खूप बरं वाटलं मला. धन्यवाद.